बघ सपाट वाटी घ्यायचं.
हम्म. आणि मी गरम पाणी नव्हतं घेतलं, थंडच पाणी घेतलं होतं.
अगं थंड पाण्याने नाही करायचं ना, गरम पाणी करायचं कोमट.
हां, गरम.
आता बघ हे कसं कोमट मी बघितलं ना आता, मग कोमट घ्यायचं, मग त्याच्याने हे होतं.
हां. हां.
हे बघ एवढा घ्यायचा.
हां, रवा पण बरोबर घेतला होता मी.
हां, मग एवढा घ्यायचा.
हम्म.
एवढी साखर घ्यायची, आपल्याला तेवढे लागतं तेवढं.
हम्म.
मीठ तेवढं आणू सारखं. रंग आणि सोडा टाकायचा राहिला अजून. हा,
हम्म.
तेल टाकायचं राहिला. हे बघ असं करायचं, जास्ती पातळ बी नाही, जास्ती घट्ट बी नाही.
हम्म. हम्म.
खडा हो, ते बघ असं फसफसत बघ.
हम्म. तू चांगला सोडा राहिला का बरोबर फसफस.
हां बघ असं फसफसून जातं.
हां.
हे बघ, आणि असे बघ हे असे बुबुल पडताना हे बारीक बारीक, मग त्याच्याने जास्त फुगतं.
हां. फुगता. बरोबर आहे.
हे बघ असे.
लगेच वरती आला ना तो.
हां, चांगलं फेनायचं मग त्याला, मऊ येतात मग.
हां.
हा रंग आता
हम्म.
नाही बी राहिला तरी चालतो बरं का.
हां.
आपल्यावर आहे, माझ्याकडे म्हणून टाकते.
झालं का पिवळं? मोठा गॅस ठेवायचा, पटकन होऊन जातं मग.
हम्म.